सर्व लाडक्या बहिणींचं turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका परीक्षा पेपर झालेला आहे. हे 14 फेब्रुवारीपासून तुमचा 2025मध्ये पेपर झालेला आहे, बरोबर. तर एकूण 14 पेपर होते. तर त्या अनुषंगाने आगामी जी डिपार्टमेंटल परीक्षा असणार आहे त्या डिपार्टमेंटल परीक्षेच्या दृष्टीनं ही व्हिडिओ सिरीज आहे. त्यामध्ये फक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे आणि पोषण अभियान हे फर्स्ट कीनुसार तुमचे प्रश्न आणि उत्तरे असतील. याच्यामध्ये आपण थोडक्यात विश्लेषण पाहू, महत्त्वाचे मुद्दा प्रश्न आणि काय असतात प्रश्न त्या पद्धतीने पाहू. ही प्रश्नपत्रिका क्रमांक 1 आहे. त्यानंतर डिपार्टमेंटल परीक्षेसाठी तुम्हाला तांत्रिक मेंटरशिप प्रोग्राम, ॲक्च्युली आता हे तांत्रिक नाही आहे, ह्याच्यामध्ये इंग्रजी मराठी पण दिलेलं आहे, परंतु व्हिडिओ तुम्हाला जवळपास 100+ रेकॉर्डेड व्हिडिओ तांत्रिकचे मिळतील. PYQ analysis video ही एवढं सर्व तुम्हाला 99 रुपयामध्ये मिळेल. कदाचित 49 रुपये ऑफर चालू असेल. ही पहिली आवृत्ती आहे, व्हिडिओ बघताना दुसरी आवृत्ती कदाचित आलेली असेल. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे. आता पहिला प्रश्न कसे होते तुम्हाला परत एकदा सांगतो. अभ्यासक्रमामध्ये 20 प्रश्न 40 मार्क, 10 प्रश्न 20 मार्क. कशासाठी हे होते? कायदे म्हणजे पोषण अभियानसाठी, ओके. आणि ही एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायद्यासाठी. असा हा टोटल साधारणपणे तुमचा 60 मार्काचा पोर्शन ह्याच्यामध्ये झाला. आणि तुमचं संगणक होतं 10 प्रश्न 20 मार्काला 80. ओके, संगणकाचे वेगळे व्हिडिओ बनवणार आहोत आपण. सध्या अंगणवाडीचे तांत्रिक जे आहेत त्या संदर्भात याच्यामध्ये बनवणार आहोत. तर आता मूळ मुद्दा काय आहे, पहिला प्रश्न. आता प्रश्न पाहू आणि उत्तर बघून घेऊ. बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण सुधारणा कायदा 2006च्या कलम 12 मधील दुरुस्तीमध्ये खालीलपैकी काय समाविष्ट करण्यात आलेले आहे? आता त्यामध्ये समाविष्ट केलेले आहे प्रोबेशन ऑफिसरच्या देखरेखीखाली ठेवलेले, अशा प्रकारे दुरुस्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे आता ह्याच्यात तुम्ही अभ्यास करत असताना एक तर कलममध्ये दुरुस्ती काय झालेली आहे, म्हणजे अभ्यास करत असताना अमेंडमेंट काय झालेले आहेत, ओके, हे देखील शांतपूर्वक वाचायचे आहे. कायदा 2006वर आला होता, त्यावर तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे आणि दुरुस्ती काय झालेली आहे ते लक्षात ठेवायचे आहे. येणाऱ्या ह्याच्यामध्ये मी व्हिडिओ बनवणार आहे, त्यात काही डाऊट नाही. पुढचा प्रश्न आहे, संरक्षण गृहातील महिलांच्या विवाहासाठी कोणत्या योजनेद्वारे आर्थिक मदत केली जाते? संरक्षण गृहातील महिलांच्या विवाहासाठी आर्थिक मदत, अशा प्रकारे त्यांनी उत्तर दिलेले आहे. नावच त्याच्यासाठी ते दिलेलं आहे. ओके, आता शुभमंगल सामूहिक विवाह योजना असं नाही, संरक्षण गृहातील महिलांच्यासाठी नाही. ओके, हे तर सामूहिक विवाह योजना ही दुसरी स्कीम आहे. त्यानंतरचा प्रश्न होता राजीव गांधी राष्ट्रीय क्रेच योजनेचा प्राथमिक उद्देश काय होता? तर त्याचा प्राथमिक उद्देश होता काम करणाऱ्या मातांच्या मुलांसाठी डे केअर सेवा देणे, अशा प्रकारचा त्याचा उद्देश होता. म्हणजे तुम्हाला राजीव गांधी राष्ट्रीय क्रेच योजना अभ्यास करावा लागेल. काय करायचं आहे का नाही हे तुम्हाला मी सांगतो. महाराष्ट्रातील ICDSच्या अंतर्गत किंवा संदर्भात अंगणवाडी केंद्राची प्राथमिक भूमिका कोणती आहे? तर त्यामध्ये मुळातच नावात लक्षात घ्या तुम्ही. आता दुय्यम आरोग्य सेवा प्रदान करणे, एकात्मिक सेवा देणारे बाल सल्लागार केंद्र म्हणून काम करणे, मुलांसाठी औपचारिक आणि अनौपचारिक ह्या दोघांमध्ये फरक आहे. अंगणवाडीमध्ये औपचारिक शिक्षण देत नाही. औपचारिक शिक्षणमध्ये काय असते, तिथं टाइम बॉन्ड असतो, जसं 10 ते 4 शाळा असणे, 10 ते 5 शाळा असणे, एक अभ्यासक्रम असणे, केवळ अशा प्रकारचं औपचारिक असते. पण अंगणवाडीमध्ये अनौपचारिक दिलं जातं, हसत खेळत शिक्षण पोरांना दिलं जातं, त्यामुळे ही येऊ शकत नाही. दुय्यम आरोग्य सेवा प्रदान करणे अंगणवाडीचं कार्यच नाही, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्यासाठी, आणि लसीकरण केंद्र म्हणून काम करणे. ॲक्च्युली केवळ हा शब्द देखील वापरल्यावर त्यावेळेस जरा विचार करायचा, केवळ लसीकरण केंद्र म्हणून असं काही नाही, बरोबर. केवळ नाही ना, तिथून ते लहान मुलांचं संगोपन करतं, त्या बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी केल्या जातात, हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर आहे एकात्मिक सेवा देणारे बाल सल्लागार केंद्र म्हणून काम करणे, अर्थात हे बरोबर आहे. बघा, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम, एकात्मिक बालविकास सेवा योजना, ह्या नावावरून ह्याचं उत्तर तुम्ही इलिमिनेशन मेथडनं वापरू शकता. त्यानंतर कोणता घटक ICDS कार्यक्रमाचा भाग नाही, बरोबर. ग्रामीण भागात रस्ते बांधकाम, आता ही काय समज, ह्याचं डिपार्टमेंट कोणतं डिपार्टमेंट येईल, याचं बांधकाम डिपार्टमेंट येईल, ह्याचा आणि त्याचा काही संबंध येत नाही. पूर्वशालेय अनौपचारिक शिक्षण, मी अगोदरच सांगितलं की औपचारिक आणि अनौपचारिकमध्ये काय फरक आहे. लसीकरण पण येतं, पूरक पोषण पण येतं, कारण अंगणवाडीमध्ये खायला दिलं जातंच ना. आपण ज्यावेळेस आपण खाद्य म्हणजे त्यांच्याकडून काय म्हणतात अन्न पुरवठा होतं, त्यासाठी आपण पोषण देतोच मुलांना खाण्यासाठी, बरोबर. हे आहे लसीकरण, तिथं पोलिओ हे ते अंगणवाडीत पण दिलं जातं, असं काही नाही किंवा दिलं जात नाही, परंतु बांधकामाचा रस्त्याचा आणि अंगणवाडीचा काही संबंध नाही. ओके, ICDS framework अंतर्गत बाल सल्लागार केंद्राचे खालीलपैकी कोणते एक उद्दिष्ट आहे? तर त्याचं उत्तर आहे आपल्याला बालकांचे भावनिक आणि सामाजिक कल्याण सुनिश्चित करणे. काय फ्रेमवर्क, ICDSच्या फ्रेमवर्क अंतर्गत बाल सल्लागार केंद्राचे तुम्हाला अभ्यास करायचा आहे, बाल सल्लागार केंद्र. ओके, मी सांगतो तुम्हाला काय काय करायचं आहे, तसं ॲक्च्युली मी दिलेलं आहेच. ग्रामीण भागात लिंग समानतेला प्रोत्साहन देणे, सामुदायिक जागृतीवर बालमजुरी कमी करणे, नाही ह्यांचा काही संबंध नाही. पळून जाणाऱ्या बालकांना तात्काळ निवारा देणे, ह्यांचा काही संबंध नाही, ह्याचा संबंध येत नाही. एलिमिनेशन मेथडनं वापरतो. बालकांचे भावनिक आणि सामाजिक कल्याण सुनिश्चित करणे हे उत्तर योग्य आहे. बालविवाह प्रतिबंध अधिनियमाचे उद्दिष्ट काय आहे? बघा, त्याचं उत्तर आहे वधू किंवा वर अल्पवयीन असलेल्या विवाहांना प्रतिबंध करणे. हो, आता समजा विवाहाचे वय काय मुलासाठी बॉईज 21, बरोबर. गर्ल्ससाठी काय आहे? 18. लक्षात घ्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुलींचं देखील विवाहाचं वय 21 वर्षाची घोषणा केली आहे, परंतु असे काही बदल झालेला नाही. म्हणजे आत्तापर्यंत अपेक्षा आहे 21 व्हायला पाहिजे, परंतु आत्ता देखील 21 18 असंच आहे. वधू किंवा वर अल्पवयीन असलेल्या विवाहांना प्रतिबंध करणे. त्यानंतर बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम 2015 अंतर्गत बाल संगोपन संस्थेच्या CCI नोंदणीसाठी आवश्यक असलेले किमान मानक काय आहे? किमान मानक, बरोबर, मिनिमम क्रायटेरिया काय आहे असं ते प्रश्न विचारलेला आहे. तर ह्याचं उत्तर आहे अधिनियमात नमूद केल्याप्रमाणे आधारभूत संरचना, कर्मचारी आणि पुनर्वसन नियमांचे पालन करणे असे हे किमान मानक आहे. पुढे अनाथाश्रम आणि इतर धर्मादाय गृहे पर्यवेक्षण आणि नियंत्रण कायदा 1960 अंतर्गत अशा मान्यताप्राप्त गृहांची जबाबदारी कोणाकडे आहे? एक तर लक्षात घ्या, तुम्हाला अभ्यास करायचा आहे या कायद्याचा. ओके, कायद्यामध्ये कोणत्या कायद्याचा अभ्यास करायचा हे लक्षात आला असेल. अनाथाश्रम आणि इतर धर्मादाय गृहे पर्यवेक्षण आणि नियंत्रण कायदा 1960. तर बघा, अशा प्रकारे ह्या कायद्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. पुढच्या वेळेस तुम्हाला नोट्स आपल्या कोर्समध्ये अवेलेबल करून देण्याचा माझा प्रयत्न असेल. तर आता या अंतर्गत अशा मान्यताप्राप्त गृहांची जबाबदारी कोणाकडे आहे? तर ती व्यवस्थापन समिती याच्याकडे आहे. पुढचा प्रश्न आहे, ICDS योजनेअंतर्गत शहरी आणि ग्रामीण भागातील एक मिनी अंगणवाडी केंद्र किती लोकांना सेवा देते? असं ढोबळमानात एक आकडा दिलेला आहे, ते 150 ते 400. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता ICDS योजनेचा घटक नाही? ICDS योजनेचा घटक नाही. निवासी शाळांचे बांधकाम करणे. आता ही अंगणवाडीमध्ये निवासी कुणीच राहत नाही. ओके, पोषण आणि आरोग्य शिक्षण आहे, लसीकरण, आरोग्य तपासणी होतेच, रेफरल सेवा दिलं जातं. कारण जर समजा एखाद्या बालकाला काही आजार असेल तर ते PHCला रेफर करतात, PHCवाले पुढे रेफर करतात, ते ऑब्विसली आहेच ती, बरोबर. पुढे आहे, बाल न्याय अधिनियम 2015च्या कोणत्या कलमात चौकशी प्रक्रियेदरम्यान बाल नसतो अशा व्यक्तीला स्थानबद्ध करण्याशी संबंधित आहे? बाल नसलेला म्हणजे बालक नसलेलं बरं का, बाल नसतो म्हणजे 18 वर्ष, एक 18 बालक काय 18 वर्षाच्या पुढचा. ओके, तर त्याचं उत्तर काय दिलेलं आहे, कोणत्या कलमात? आता बाल न्याय अधिनियम 2015 तुम्हाला अभ्यास करायचे आहे, त्यात मग कलम काय आहे, कलमातील तरतुदी हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे वगवत्या स्वरूपात. ओके, लक्षात ठेवायचं आहे. अभ्यास काय करायचं हे देखील तुमच्या लक्षात येत असेल अपेक्षा करतोय मी. तर मग बघा याचं उत्तर काय दिलेलं आहे त्यांनी, तर कलम 5. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आपला, लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण अधिनियम अर्थात हा पॉक्सो कायदा आहे, त्याबद्दल आपल्या अंगणवाडी मुख्यसेविका पुस्तकामध्ये बेस्ट मांडणी करून दिलेली आहे. 2012चे लक्ष काय आहे? ओके, तर अर्थातच तुमचा उत्तर आला पाहिजे लैंगिक शोषण आणि शोषणापासून संरक्षण. हा सोपा प्रश्न आहे. भारतातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? 6 वर्षाखालील ओके मुलांचे पोषण आणि आरोग्य स्थिती सुधारणे हे प्राथमिक उद्दिष्ट आहे. महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे याचा काही संबंध नाही. कुटुंबांना आर्थिक मदत करणे ह्याचा काही संबंध नाही. ग्रामीण भागात शाळा बांधणे याचा काही संबंध नाही. 1958चा अपराधी परिवीक्षा अधिनियम the probation of offenders act खालीलपैकी कशाला परवानगी देतो? आता प्रश्न क्रमांक 15मध्ये तुम्हाला एकतर हा कायदा कोणत्या वर्षाचा हा पण लक्षात ठेवावा लागेल. अभ्यास करत असताना अपराधी परिवीक्षा अधिनियम या संदर्भात माहिती अतिरिक्त अभ्यास करावा लागेल. त्यावर ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आपण कोर्समध्ये आता नव्याने उपलब्ध करून देऊ. ओके, तर त्याचा म्हणजे काय म्हटलेलं आहे, कशाला परवानगी देतो? तर गुन्हेगारांना तुरुंगवासाऐवजी परिवीक्षावर म्हणजे प्रोबेशनवर सोडणे. ओके, अल्पवयीन गुन्हेगारांना तात्काळ कारावास ह्याला परवानगी देत नाही. फक्त ड्रग्ज अपराध्यांचे पुनर्वसन असं नाही. अर्धी शिक्षा भोगल्यानंतर दोषी व्यक्तींची सुटका असं काही नाही. त्यानंतर आहे बाल न्याय कायद्याअंतर्गत 16 ते 18 वर्ष वयोगटातील अल्पवयीन व्यक्तीवर घृणास्पद गुन्ह्यासाठी प्रौढ म्हणून खटला चालवता येईल की नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला देण्यात आलेला आहे? तर ते दिलेलं आहे बाल न्यायालय यांना दिलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17 आहे, खालीलपैकी कोणती सेवा बाल संगोपन संस्था अर्थात CCI द्वारे प्रदान केली जात नाही? तर मुलावर फौजदारी खटला दाखल करणे हे केलं जात नाही, हे सगळं पोलिसाचं काम आहे. शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षण, मानसशास्त्रीय समुपदेशन दिलं जातं. वैद्यकीय सेवा आणि पुनर्वसन देखील केलं जातं. त्यानंतर 18 ते 60 वयोगटातील अत्याचारांना बळी पडलेल्या महिलांना कोणती योजना मदत पुरवते? 16 ते 60 वर्ष वयोगटासाठी स्वाधार गृह योजना याबद्दल सविस्तर माहिती व्हिडिओ देखील आपल्या ह्या कोर्समध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, बेटी बचाव बेटी पढाव योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? नावावरूनच लक्षात घ्या, स्त्री भ्रूण हत्या रोखणे आणि मुलींचे अस्तित्व संरक्षण आणि शिक्षण सुनिश्चित करणे. रोजगाराची संधीचा विषय नाही, उच्च शिक्षणाला प्रोत्साहन नाही. मुळात ही शाळा सुरू केली होती की मुलींचं जे सेक्स रेशिओ आहे ते कमी होतं, त्या ठिकाणी त्यांनी अंमलबजावणी सुरू केली होती. उद्घाटन देखील हरियाणामध्ये झालं होतं, हे माहिती पाहिजे तुम्हाला. ओके, त्यानंतर खालीलपैकी कोणती तरतूद बाल न्याय कायदा 2015 अंतर्गत येत नाही? तर नियमित आता बाल न्याय मंडळे आणि बाल कल्याण समित्यांची स्थापना ही येतं, निर्दोषतेच्या गृहीतकाचे तत्व ही येतं, नियमित न्यायालयामध्ये अल्पवयीन मुलावर खटला चालवणे हे येत नाही.
विधी संघर्षित मुलांचे पुनर्वसन करणे. हो, जे गुन्हा वगैरे झाले त्या मुलांसाठी काय करणे, त्यांची पुनर्वसन करणे किंवा त्यांना राहण्याची करण्याची सोय उपलब्ध करून देणे. आता पुढचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो पोषण अभियान या संदर्भात असेल. त्याचे 10 प्रश्न असतील. व्हिडिओ लेंदी करण्यापेक्षा शॉर्ट बट स्वीट व्हिडिओ सविस्तर वाचण्यात येईल आणि अभ्यास होईल या संदर्भात असेल व्हिडिओ. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.